छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यात शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. 16 फेब्रुवारीपासून सलग 4 दिवसांच्या या सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे आणि नरेंद्र पाटील यांचा मराठा भूषण पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा सार्वजनिक शिवउत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश आमरे, मंगेश आवळे, संतोष सूर्यराव, चंद्रशेखर पवार यांनी दिली. मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा सार्वजनिक शिवोत्सव मंडळ ठाणे आयोजित शिवजयंतीनिमित्त यंदा 16 ते 19 फेब्रुवारी दरम्यान सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेच्या दरम्यान हा शिवजन्मोत्सव सोहळा छत्रपती शिवाजी महाराज मैदानात आयोजित करण्यात आला आहे. या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं यंदाचं हे 7वं वर्ष असून या सोहळ्यात विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता महाराष्ट्राची खाद्य संस्कृती अर्थात चव महाराष्ट्राची, सायंकाळी 5 वाजता हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न होईल. 17 फेब्रुवारीला 5 वाजता चित्रकला स्पर्धा, 6 वाजता वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 18 फेब्रुवारी रोजी 5 वाजता शिवपोवाडा, तर शिवजयंतीच्या पूर्वसंध्येचं औचित्य साधून रात्री 10 वाजता शिवस्मारक इथे दीपोत्सव संपन्न होईल. दरम्यान 19 फेब्रुवारीला 4:30 वाजता तलावपाळी परिसरात भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून सायंकाळी 7:30 वाजता सामाजिक क्षेत्रात भरीव काम केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनोज जरांगे पाटील, नरेंद्र पाटील यांना मराठा भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्याचं रमेश आमरे यांनी सांगितलं.